पिंपळत शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात शेळी ठार पिंपळत तालुका चांदवड येथील शांताराम खंडू पेंढारे यांच्या मालकी शेतगट नंबर नऊशे सोळामध्ये आज शनिवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या वेळी वन्यप्राणी बिबट्याने तेथील गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांपैकी एक शेळी बिबट्याने हल्ला करून एक शेळी ठार मारल्याने संबंधितकडून ब्राह्मणध्वनीवरून मिळालेल्या माहितीवरून वन परिक्षेत्र अधिकारी चांदोड प्रादेशिक वी कुटे यांच्या आदेशाने वन परिमंडळ अधिकारी वैभव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सदर राऊंड स्टॉपसह श्रीमती सुरेखा मर्शिवणे वनरक्षक श्रीमती पूनम साळवे वनरक्षक करणसिंग परदेशी वनरक्षक प्रवीण चव्हाण वनरक्षक सुनील खांदारे वनरक्षक वाहनचालक अशोक शिंदे वनसेवक भरत वाघ यांनी घटनास्थळी भेट दिली